शिर्डीजवळील कणकुरी शिवारातील पाटामध्ये एक दुर्घटना घडली. तेवीस वर्षीय सोमनाथ भीमराज डांगे तरुण पाटामध्ये पोहण्यासाठी गेला होता आणि सुमारे चार वाजता ही घटना घडली आहे. तरुणाने आपली टू व्हीलर गाडी पाटाच्या कडेला लावली. त्याची चप्पल आणि मोबाईल फोन गाडीवर ठेवून पाटामध्ये पोहण्यासाठी प्रवेश केला. आजूबाजूच्या लोकांना लक्षात आले की गाडी जास्त वेळ उभी आहे आणि तरुण दिसत नाही. पाटाजवळील लोकांनी शिर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधला. त्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे घटनास्थळी पोहोचले. शिर्डी नगरपालिकेच्या अग्निशमन दलानेही घटनास्थळी पोहोचून शोधकार्य सुरू केले. तरुणाचा अद्याप शोध लागलेला नाही आणि शोधकार्य चालू आहे. यावेळी डीवायएसपी शिरीष वमने आणि तहसीलदारांनी घटनास्थळी भेट देऊन स्थितीचे निरीक्षण केले. ही घटना दुःखद आहे आणि तरुणाच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. शोधकार्याच्या प्रगतीबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही, परंतु स्थानिक अधिकारी आणि अग्निशमन दल यांच्या प्रयत्नांमुळे आशा आहे की तरुणाचा शोध लवकरच लागेल अशी प्राथमिक माहिती मिळते. या प्रकरणातील पुढील माहितीसाठी स्थानिक अधिकारी आणि आणि पोलीस अधिकाऱ्यांकडून अद्यतन.